Sanjay raut स्वतः पण असं काहीतरी मिमिक्री स्वतःचाच उद्धव ठाकरेवर करत असतात. अरे, मुख्यमंत्री झाल्यानंतर यांनी हिरवे वस्त्र परिधान केले, सोनिया अम्माची जय जयकार, सावरकरांना शिव्या घालणारे, Rahul gandhi आणि सोनिया गांधीची जय जयकार करणारे, आणि आता त्यांना राम आठवला. हो, बरोबर आहे, कारण की त्यांचं सरकार गेलं म्हणून लोकांनी आता कायमचं राम राम उद्धव ठाकरे सेनेला करण्याचा निर्धार केला आहे. रावण सेनेने किमान रामाचं नाव घेताना तर थोडी आदित्य ठाकरेंनी, उद्धव ठाकरे सेनेने फक्त लूटमार करण्याचं काम कोविड काळात केलंय. आदित्य ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांचे सहकारी Sanjay raut होतो, सुजित पाटकर होतो, की पुण्यशाली पारेख चार्टर्ड अकाउंटंट असतो, सूरज चव्हाण असो, रोमिल छेडा आणि राहुल मोम, हजारो कोटीचा घोटाळा लूटमार उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या आशीर्वादाने झाला. या सगळ्यांचा हिशोब घेणारच. अरे, मुंबईकरांना अडचणीत टाकण्याचं, हत्या करण्याचं पाप उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या सरकारने केलं. ऑक्सिजन मध्ये लबाडी केली, रेमडेसिवीर मध्ये चोरी केली, गरीब कामगारांची खिचडी काढली, हॉस्पिटलमध्ये घोटाळा केला आणि याच्यामुळे हजारो मुंबईकर, अनेकांचं नाहक मृत्यू झाले, कायम ते नुकसान झालं. या सगळ्यांची भरपाई हे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे त्या लोकांच्या परिवाराला भरपाई देऊ शकत नाही. त्यांना या सगळ्याच पण मोदी एक बंदा काफी है. हो, बरोबर आहे, कारण की पानिपत होत आहे. उद्धव ठाकरे मोदीजींचा हात धरून लोकसभा 2019 आणि विधानसभा 2019 लढवली आणि नंतर विश्वासघात केला. आता पोटात भीती पैदा झालेली आहे की 2024 मध्ये काय होणार, म्हणून आतापासून ईव्हीएम, लोकशाही याचे मंत्र तंत्र जप करायला लागले. आता हास्य कलाकाराचे मिमिक्री शो येत असतात. आता Sanjay raut स्वतः पण असं काहीतरी मिमिक्री स्वतःचाच उद्धव ठाकरेवर करत असतात. अरे, मुख्यमंत्री झाल्यानंतर यांनी हिरवे वस्त्र परिधान केले, सोनिया.
आता Sanjay raut स्वतः पण असं काहीतरी मिमिक्री स्वतःचाच उद्धव ठाकरेवर करत असतात. अरे, मुख्यमंत्री झाल्यानंतर यांनी हिरवे वस्त्र परिधान केले, सोनिया अम्माची जय जयकार, सावरकरांना शिव्या घालणारे, Rahul gandhi आणि सोनिया गांधीची जय जयकार करणारे, आणि आता त्यांना राम आठवला. हो, बरोबर आहे, कारण की त्यांचं सरकार गेलं म्हणून लोकांनी आता कायमचं राम राम उद्धव ठाकरे सेनेला करण्याचा निर्धार केला आहे. रावण सेनेने किमान रामाचं नाव घेताना तर थोडी आदित्य ठाकरेंनी, उद्धव ठाकरे सेनेने फक्त लूटमार करण्याचं काम कोविड काळात केले. आदित्य ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांचे सहकारी Sanjay raut होतो, सुजित पाटकर होतो, की पुण्यशाली पारेख चार्टर्ड अकाउंटंट होतो, सूरज चव्हाण होतो, रोमिल छेडा आणि राहुल मोम. हजारो कोटीचा घोटाळा, लूटमार उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या आशीर्वादाने झाला. या सगळ्यांचा हिशोब घेणारच. अरे, मुंबईकरांना अडचणीत टाकण्याचं, हत्या करण्याचं पाप उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्या सरकारने केलं. ऑक्सिजन मध्ये लबाडी केली, रेमडेसिवीर मध्ये चोरी केली, गरीब कामगारांची खिचडी काढली, हॉस्पिटलमध्ये घोटाळा केला आणि याच्यामुळे हजारो मुंबईकर, अनेकांचं नाहक मृत्यू झाले, कायम ते नुकसान झालं. या सगळ्यांची भरपाई हे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे त्या लोकांच्या परिवाराला भरपाई देऊ शकत नाही. त्यांना या सगळ्याच 2024च्या लोकसभा, विधानसभा, महापालिका निवडणुकीत त्यांना हिशोब द्यावाच लागणार. अरे, मोदी समोर 48 जागा लढा आणि 48 पक्षांना एकत्रित करा, 48 लोकांना पंतप्रधान बनवण्याचा निर्धार करा, पण मोदी एक बंदा काफी है. हो, बरोबर आहे, कारण की पानिपत होत आहे. उद्धव ठाकरे मोदीजींचा हात धरून लोकसभा 2019 आणि विधानसभा 2019 लढवली आणि नंतर विश्वासघात केला. आता पोटात भीती पैदा झालेली आहे की 2024 मध्ये काय होणार, म्हणून आतापासून ईव्हीएम, लोकशाही याचे मंत्र तंत्र जप करायला लागले. आता हास्य कलाकाराचे मिमिक्री शो येत असतात. आता Sanjay raut स्वतः पण असं काही.